मुसळधार पावसामुळे शिरूर अनंतपाळ नजीकचा घरणी नदीवरील पर्यायी रस्ता वाहून गेल्याने नागरिकांचे मोठे हाल झालेत. शिरूर अनंतपाळ तालुका परिसरातील तिन्ही मंडळात कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला, पण सर्वाधिक पाऊस हा शिरूर अनंतपाळ मंडळात झाल्याने आणि घरणी नदीला पूर आल्याने शिरूर अनंतपाळ नजीक असलेल्या शिरूर अनंतपाळ उदगीर रोडवरील पुलाचं काम सुरू असून वाहतुकीसाठी बाजूने पर्यायी रस्ता काढून देण्यात आलाय. मात्र तो रस्ता मुसळधार पावसात वाहून गेल्याने सध्या समतानगर, पांढरवाडी, येरोळ, दैठण, उदगीर, साकोळ, वलांडीकडे जाणारा मार्गच बंद झालाय. तर वाहतूक ठप्प झाल्याने पर्यायी मार्ग म्हणून नागरिक तळेगाव मार्गे शिरूर अनंतपाळकडे येत आहेत. यात पुलाचं काम उशिरा सुरू झाल्यानेच पर्यायी पूल वाहून गेला आणि त्याचा त्रास आता शेतकरी, वाहनधारक, नागरिक यांना होतोय. तर प्रशासन सध्या पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे.
ते उदगीर जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर घरणी नदीतील पुलाचं काम चालू आहे. कालच्या पावसामुळं पुलाचं काम चालू असताना जो वळणमार्ग या ठिकाणी केलेला होता तो एकाच पावसामध्ये निघून गेलेला आहे. याचं कारण जर काय असेल तर लहान पैप टाकणे असेल किंवा मजबूत काम करणं न केल्यामुळं आज प्रचंड मोठे जनतेची आणि शेतकऱ्याची या ठिकाणी तारांबळ होत आहे. आज या भागातील आमच्या तालुक्यातील वीस गावचा संपर्क तुटलेला आहे आणि ऐन पेरणीच्या दिवसामध्ये शेतकऱ्याला शेताकडे खात बियाणे घेऊन जाण्यासाठी सुद्धा प्रचंड मोठी अडचण या ठिकाणी होत आहे. आणि या बाबतीत प्रशासनाकडे माग बोलत असताना प्रशासन हातवर करत आहे आणि प्रामुख्याने हे सर्व कशामुळे जर घडलं असेल तर शिरूर अनंतपाळ शहरातील जनतेने आपण या ठिकाणी बघू शकतात, स्वखर्चाने राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली नदी सरळीकरण आणि खोलीकरणाचं काम डॉक्टर बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेलं होतं. परंतु या गुत्तेदाराने संबंधित यंत्रणेने इथलं निघालेलं मटेरियल नदीच्या प्रवाहामध्ये टाकल्यामुळं ती तूप पाणी तुंबलं आणि हे नुकसान झालं. आज हे नुकसान जरी गुत्तेदाराचं काय झालं हे माहीत नाही, परंतु शेतकऱ्याची प्रचंड मोठी अडचण या ठिकाणी होत आहे. आणि काही शेतकरी बांधवाने तर या ठिकाणी ब्रह्मेच्या यांनी स्वतःहून दिलेल्या जे वाट शेत शेत रस्ता त्या ठिकाणी अंदाजे तीन ते चार लाख रुपये खर्चून रस्त्याचं काम केलेलं होतं. तेही काम या गुत्तेदाराच्या चुकीच्या पद्धतीच्या नियोजनामुळे तेही काम आज ढासळून जात आहे आणि तिथल्याही शेतकऱ्याला अडचण येत आहे. मी सार्वजनिक बांधकाम विभाग व तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण ह्या व कामाची पाहणी करावी, संबंधित गुत्तेदारांना काय ते सूचना आपल्या स्तरावर द्याव्या आणि जनतेची आणि शेतकऱ्याची होणारी हेळसांड तात्काळ थांबवावी अशी विनंती करतो. अन्यथा असाच जर प्रकार पुढे चालू राहिला तर राष्ट्रवादी congress पार्टी असेल, महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन या बाबतीमधील शेतकऱ्यांना घेऊन केलं जाईल, याची नोंद आणि याची सर्वची जबाबदारी ही प्रशासनाची असेल.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Shirur Anantpal, Latur.